म्हणून पवार साहेबांनी सांगितलं, आम्हाला दोघांना बोलून घेतलं आणि सांगितलं शिरपूरची जागा तुम्हाला सोडण्यात आलेली आहे, तुमचा प्रचार कसा चाललेला आहे. आश्चर्यवाणी आश्चर्यवाईकपणे त्यांनी आमची चौकशी केली आणि सांगितलं मला सभा घेता येणं जर शक्य झालं तर मी येईन, परंतु आता वेळ किती मिळेल मला माहिती नाही. आज त्यांची सभा इकडे तुमच्याच मतदारसंघामध्ये होती, त्यावेळेस ते म्हटले मला येताना शक्य आहे, पण अंतर एवढं आहे की मी हेलिपॅड पर्यंत परत जाऊ शकत नाही, कारण संध्याकाळी परत हेलिकॉप्टर संध्याकाळी त्या ठिकाणी उड्डाण घेता येत नाही, म्हणून मी येत नाही. तर म्हणजे पवार साहेबांना सुद्धा या जागेची चिंता आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अमरीश पटेल सारखे लुटारू माणसं यांचा पराभव कम्युनिस्ट पक्ष आणि आमचे सगळे मित्र पक्ष मिळून करू शकतात. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आमच्या राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांना माझा निरोप तुम्ही द्या की तुम्ही प्रामाणिकपणे यामध्ये काम करा, कारण भारतीय कम्युनिस्ट पक्षाला जरी एक जागा या ठिकाणी सुटलेली असली तरी महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या सर्व मतदारसंघामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते निस्वार्थपणे स्वतःच्या साधनांनी आम्ही प्रचार करत आहोत आणि अगदी प्रामाणिकपणे करत आहोत. कारण कम्युनिस्ट पक्ष कधी बेमानी करीत नाही. जनतेशी आणि देशाची घटनेची एकनिष्ठ तो कम्युनिस्ट पक्ष. आणि म्हणून कम्युनिस्ट पक्षाचे सगळे कार्यकर्ते आमच्या मित्रांना सांगतो, आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये तुमचे जिथे उमेदवार आहेत आम्ही जिद्दीनं काम करतो. आम्ही या शिरपूरमधून दोन दिवस घालवले तुमच्या आमचे प्रताप ढाकणे तिथं आहेत, त्यांच्या प्रचाराला आम्ही गेलो, डॉक्टर कांगो साहेबांना घेऊन गेलो. कशासाठी? तर आपली एकजूट, आपली एकी, महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष जर एकी एकी एकीनं जर लढले तर या महाराष्ट्रामध्ये या युतीचा काय महायुती काय म्हणतात, ही लुटणारी युती, हिचा जर पराभव करायचा असेल तर मित्रांनो सगळ्यांना आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि मला असं दिसतंय या शहरामध्ये, शिरपूर शहरामध्ये सात आठ दिवसापासून आम्ही फिरतो, गावागावामध्ये फिरतो, आमचा उमेदवार धडाडीचा, संघर्षशील आणि प्रामाणिक स्वच्छ चरित्राचा उमेदवार तुम्हाला भेटणार नाही. आमच्याकडे पैसे संपत्ती वाटायला नाही, परंतु इमान आमच्या जवळ आहे, कष्ट करण्याची ताकद आमच्या जवळ आहे आणि या सर्व जनता जनार्दनाचा पाठिंबा आमच्या बरोबर असल्यामुळं, तुमच्यासारखे सर्व मित्रपक्ष आमच्या बरोबर असल्यामुळं निश्चितपणे विजयाची खात्री आहे. आणि मी या ठिकाणी काल शरद पवार साहेबांबरोबर बोलताना त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार आणण्यामध्ये आपल्या शिरपूरमधला आपला आमदार जर आपला झाला त्याचं श्रेय आपल्याला मिळणार आहे. म्हणून हे श्रेय घेण्यासाठी आमचे कॉम्रेड बुधामाला पावरा यांनाच आपण विजय केला पाहिजे. आपल्या सगळ्या लोकांना सांगितलं पाहिजे. आपले आदिवासी मित्र यांनी जे तो भाषण केलं आता त्यांनी जे सांगितलेलं आहे ते खरं म्हणजे आपले सगळे जे आदिवासी बांधव आहेत, आपल्या गैर आदिवासी बिगर आदिवासी बांधव आहेत, सगळ्या कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आणि ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, पुन्हा अमरीशभाई पटेलला खरं म्हणजे आमचे बुधामाला पावरा म्हणले, खरं म्हणजे अमरीशभाई बुधामाला पावरांना हलक्यात घेऊ नका, आमचा माणूस संघर्षशील आहे, त्यांनी जे आता भाषण केलं आहे हलक्यात घेऊ नका. तुम्ही असं समजू नका गरिबांची ताकद जी असते ही गरिबांची ताकद जर एकत्र आली या ठिकाणी तुम्ही कशावर शेपटावर पाय ठेवू नका, आमच्या नादाला लागू नका. ही सगळी ताकद आता एकत्र आलेली आहे. आजपर्यंत दहा पंधरा वर्षात तुम्हाला कोणी भेटलेलं नाही, परंतु आता चांगली एकी भेटलेली आहे, सगळे लोक एकत्र आलेले आहेत. आतापर्यंत आम्ही वेगळे वेगळे या ठिकाणी लढलो आहोत. आता सर्वजण एकत्र मिळून आणि महाआघाडी म्हणून आपण ज्यावेळेस या ठिकाणी येतो त्यावेळेस निश्चितपणाने अमरीश भाईचा कोणता उमेदवार असेल, पावरा कोण, त्याचा पराभव निश्चितपणाने होणार आहे. आणि आमचा खरा प्रामाणिक एकनिष्ठ पावरा बुधा पावरा या ठिकाणी निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि त्याचं श्रेय त्याचं श्रेय मित्रांनो, बंधू भगिनींनो तुम्ही घ्या. बुधा पावरा जर निवडून आले या शिरपूरमध्ये इतिहास घडेल आणि महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी आणण्यामध्ये एक मोलाचा मैलाचा दगड तुमचा या ठिकाणी निश्चितपणाने होईल, तो इतिहास होईल, तो इतिहास आपण या ठिकाणी करावा. आणि सभा तुम्ही शांततेने सर्वांनी ऐकून घेतली. आमच्या काही मित्रांना बोलायचं होतं पण वेळेअभावी सर्वांना बोलता आला नाही. म्हणून आपल्या सर्वांचे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि महाविकास आघाडीतले आमचे सर्व मित्र पक्ष या सर्वांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही थांबून राहिला. शेजारी आमचे सगळे व्यापारी मित्र, आमचे बंधू, गावातले सगळे नागरिक ज्यांना वाटतं महाविकास आघाडी निवडून आली पाहिजे, सर्वांनी सभा शांतपणे ऐकून घेतली. त्यामुळे या सभेचा अध्यक्ष म्हणून आपला सर्वांना धन्यवाद देतो. आणि कॉम्रेड बुधा मला पावरा यांचं तीन नंबरचं जे बटन आहे, विळा कणसाचं चिन्ह आहे, त्याला आपण मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो आणि ही सभा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. लाल सलाम, जय भीम, जय जोहार.
धन्यवाद कॉम्रेड. यानंतर धुळे जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सेक्रेटरी कॉम्रेड वसंत पाटील हे आभार प्रदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नंतर रॅली लगेच सुरू होईल, ते पण सांगा.